लोणंद इथं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. लोणंद तालुका माळशिरस या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आधुनिक लहुजी सेनेचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष महादेवभाऊ तुपसौंदर होते, तर कार्यक्रमास पाहुणे म्हणून नातेपुते नगरपंचायतीचे नगराध्यक्ष नंदकुमार लांडगे, DPI राज्य सरचिटणीस दत्ताभाऊ नाईक नवरे, लहुजी शक्ती सेना माळशिरस तालुका अध्यक्ष नवनाथभाऊ साठे, माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब सप्ताळे, महाराष्ट्र मातंग परिषद माळशिरस तालुका अध्यक्ष अण्णासाहेब नामदेव मोहिते, सामाजिक कार्यकर्ते मिथुन भैया गायकवाड, झी टॉकीज फिल्म युवा प्रबोधनकार रमेश लांडगे महाराज, शिखर शिंगणापूर सरपंच बापू दणाने यांच्यासह माळशिरस तालुक्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते व लोणंद गावचे माजी सरपंच हनुमंत रुपणवर, रावसाहेब रुपनवर, राजू पाटील, सचिन झेंडे यांच्यासह लोणंद गावातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील उपस्थित होते. तसेच पैलवान करणभाऊ खुडे, महावीर खुडे, नामदेव खुडे, ग्रामपंचायत सदस्य महादेव सर्जेराव खुडे, गुलशन खुडे, सचिन मल्हारी खुडे, अमोल खुडे, गोरख खुडे, गुलशन खुडे, यश भैया खुडे, अक्षय धनाजी खुडे यांच्या नियोजनाखाली लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव कमिटी लोणंद यांच्या वतीनं वृक्षारोपण करून मोठ्या उत्साहात जयंती उत्साहात साजरी करण्यात आली.